उचणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही.
माझ्या गेल्या 20-25 वर्षाच्या राजकीय आयुष्याचं संपूर्ण चित्र हे माझ्या नजरेसमोरून जातं आणि या चित्रामध्ये प्रत्येक ठिकाणी अत्यंत खंबीरपणे माझ्या मागे उभं असलेलं एक व्यक्तिमत्व, एक अत्यंत करारी राजबिंडा असा चेहरा, एक अत्यंत संघर्षशील, आक्रमक पण मायाळू अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, मुंडे साहेबांचं व्यक्तिमत्व हे सगळीकडे मला दिसून येतं. गोपीनाथजींकडनं अनेक गोष्टी आम्ही शिकलो. त्यांच्या नेतृत्वात काम करण्याची संधी मिळणं हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा अनुभव होता. संघर्ष करायला जर आम्ही शिकलो तर ते गोपीनाथरावमुळे शिकलो. आणि गोपीनाथराव मला एकच गोष्ट सांगायचे की देवेंद्र, जीवनामध्ये जर मोठं व्हायचं असेल तर सत्तेशी समझोता करू नको, सत्तेशी संघर्ष कर. सत्तेशी समझोता करून कोणालाही पुढे जाता येतं पण मोठं होता येत नाही. सत्तेशी संघर्ष करूनच आपल्या जीवनामध्ये मोठा होता येतं. गोपीनाथजींची कमतरता ही आम्हाला पदोपदी जाणवते, पण त्याचवेळी त्यांना स्मरण करून आणि त्यांनी जो मार्ग दाखवला आहे, त्यांनी जे शिकवलं आहे ते स्मरण करून आज उत्तमपणे सामान्य माणसाची, शेतकऱ्याची, शेतमजुराची सेवा ही आम्ही करतो आहोत. माझी स्वर्गीय गोपीनाथजींना विनम्र आदरांजली.